बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातून वाळू तस्करी जोरात सुरू आहे. या निषेधार्थ युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर आणि इसरूळ येथील ग्रामस्थांनी आंदोलनात्मक पवित्रा घेत थेट जिल्हाधिकारी यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातून राजरोसपणे होणारी अवैध वाळू वाहतूक जिल्ह्यातील महसूल प्रशासन थांबवू शकत नाही. त्यामुळं युवा सेनेचे जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर यांनी अनेक वेळा तक्रार, निवेदन, आंदोलनं केली. मात्र महसूल प्रशासनावर जिल्हाधिकारी यांचा वचक राहिलेला नाही, असाही आरोप करण्यात आला आहे.
11 वाजेच्या दरम्यान आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय किरण पाटील साहेब यांना खेटर मारण्याचं आंदोलन, त्यांच्या प्रतिमेला खेटर मारण्याचं आंदोलन या ठिकाणी इसरूळ बस स्टॉपवरती केलं. त्याचं कारण असं होतं की खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे अवैध रेतीचा उपसा सातत्यानं गेल्या अनेक महिन्यापासून, वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या अवैध रेतीच्या वाहतुकीमुळे, त्या अवजड टिप्परमुळे आमचे ग्रामीण भागातले गावगाड्यातल्या रस्त्यांची अतिशय चाळणी झालेली आहे, दुर्दशा झालेली आहे. अनेक अपघात त्या ठिकाणी होत आहेत, अनेकांना अपंगत्व त्या ठिकाणी आलं, बरेच जण मृत्युमुखी पडले. आता पावसाळ्याचे दिवस आहे, रस्त्याची दयनीय अवस्था झाली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही अनेकदा निवेदनं दिले, लोकशाही मार्गाने आंदोलनं केले, आमचा आवाज, आमची व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु तहसीलदार असतील, SDO असतील, जिल्हाधिकारी असतील, हे कोणीच त्याची दखल घ्यायला तयार नाही. आणि एवढी मोठी रेती चोरी, शासनाचं उत्खननाची ही चोरी आणि हा आम्हाला होणारा त्रास, हे सगळं दिवसा ढवळ्या प्रशासन कसं काय खपून घेतंय, प्रशासन याकडे का नेमकं दुर्लक्ष करतंय, यामध्ये सर्वच जनता त्या ठिकाणी अचंबित आहे. सर्वांनाच त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. वारंवार सांगूनही का कारवाई करत नाही? या उद्विग्न अवस्थेत आम्ही सगळे असल्यामुळं आम्ही रात्री गाड्यांचं प्रमाण खूप होतं आणि त्या रागारागात आम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून जिल्हाधिकारी महोदयांना खेटरं मारण्याचं आंदोलन करून प्रशासनापर्यंत आमचा आवाज पोहोचवण्याचं काम केलं.